News zero four Maharashtra Marathi. Thane Kalwa Dattawadi येथील खारलँड मैदान येथील लोकनाथ चषक दोन हजार सव्वीस भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन महापौरांच्या हस्ते संपन्न. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या चार तारखेला असलेल्या वाढदिवसानिमित्त आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नऊ तारखेच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान कळवा येथील सह्याद्री शाळेसमोरील खारलँड मैदान येथे भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा लोकनाथ चषक दोन हजार सव्वीसचे आयोजन जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना ठाणे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचा सुरुवातीला नवनियुक्त महापौर सौ शर्मिला गायकवाड व उपमहापौर श्री कृष्णा पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित केला. कार्यक्रम सुरू करण्याआधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली. या स्पर्धेचे उद्घाटन आज ठाणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर सौ शर्मिला पिंपळोलकर गायकवाड व नवनिर्वाचित उपमहापौर श्री कृष्णा दादू पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. आलेल्या सर्व पाहुण्यांचे व नवनियुक्त शिवसेनेचे महापौर व उपमहापौर व नवनियुक्त नगरसेवक यांचे आयोजक राजा ठाकूर व सौ पूजा ठाकूर यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. लोकनाथ कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीस या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील मुलं व मुली कबड्डी खेळाडू यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सदरप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, नगरसेविका प्रमिलाताई केणी, नगरसेविका विजया लासे, नगरसेविका प्रियांका पाटील, नगरसेवक गणेश कांबळे, माननीय नगरसेवक उमेश पाटील, माजी उपमहापौर मनोज लासे, स्पर्धेचे आयोजक राजा ठाकूर, विकास दाभाडे, उदय परमार असून निमंत्रक ॲड पूजा राजा ठाकूर तसेच त्याप्रसंगी विजय शिंदे विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, जयप्रकाश सिद्धू यादव, अरविंद सैतावडेकर, उपशहर प्रमुख नथू पाटील, शाखाप्रमुख महेश गवारी, शाखाप्रमुख रोहन शिंदे, राहुल सिन्नलकर, निनाद बोराडे, संदीप चौहान, युवा सेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, शाखाप्रमुख दिनेश करलई उपस्थित होते. त्याप्रसंगी महापौर म्हणाल्या की कबड्डी हा महाराष्ट्राचा साहसी आणि रांगडा खेळ असून तरुण पिढीला प्रोत्साहन मिळावे म्हणून या स्पर्धेचे आयोजन केले आहे. मोबाईलमध्ये अडकलेल्या तरुण पिढीला या खेळाकडे वळावे, त्यांनी मैदानी आपल्या मातीतले खेळ खेळावेत, यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्याचे उद्दिष्ट आहे. या स्पर्धेमध्ये महिला संघाचा पण मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. या कार्यक्रमाविषयी ॲड पूजा राजा ठाकूर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली. तसेच महापौर शर्मिला पिंपळोलकर गायकवाड व उपमहापौर श्री कृष्णा दादू पाटील यांनीही कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे कौतुक करत आभारही मानले. सदर कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन केले.
कृष्णा दादू पाटील साहेब खरं एक राष्ट्र कृष्णा दादू पाटील साहेब स्वतः एक राष्ट्रीय कबड्डीपटू खेळाडू आहेत. त्यांना कबड्डी खेळण्याचा प्रचंड अनुभव, ते डावपेच त्यांना अतिशय चांगले माहिती आहेत. आणि त्यातच आमचे दादा म्हणजे कृष्णा दादा या ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे देखील मानद अध्यक्ष आहेत. आणि आज ते या मंचावरती उपमहापौर म्हणून आपण पाहतोय, त्यांची वर्णी, त्यांची उपस्थिती या मंचावरती लागलेली खरंच आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा हा क्षण आहे. आणि त्याच वेळेला आपण इथे पाहतो या मंचावरती असं जाताना पाहतो इथे टवटवीत छानसा पुष्पगुच्छ, एक छानस सन्मान चिन्ह आणि मानाची ठाणे जिल्हा कबड्डी असलेले अध्यक्ष असलेले आपले श्री कृष्णा दादू पाटील साहेबांनी यंदा उपमहापौर म्हणून आपण पाहतो या मंचावरती उपस्थित अत्यंत. आणि बघा ना काय योग आहे, एक राष्ट्र सन्मान करायचा सन्मान करण्याची विनंती करतो आहे आणि विनंती करतो रोजी.
आणि सगळ्या अ, प्रभागांमध्ये पण खेळले जातात. तसंच आज खारेगाव प्रभागामध्ये लोकनाथ चषक दोन हजार सव्वीस भव्य जिल्हा जिल्हा परिषदचे ना, जिल्हा कबड्डी जिल्हा अ, जिल्हास्तरीय अ, खेळ शालेय खेळ कबड्डी स्पर्धा भरवलेली आहे.
जिल्हा जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय स्तरीय कबड्डी शालेय शालेय
आणि आयोजक आपल्या ताई,
पूजा पूजा ठाकूर.
आयोजक आपल्या पूजा ठाकूरताई आणि राजा हे आहेत ना दादा, राजा ठाकूर दादा यांच्या हे खरं तर आयोजक याने आणि खूप चांगल्या प्र- पद्धतीचे. आणि किती संघ येतात खेळायला आपल्या इथे?
अडीचशे.
अडीचशे संघ खेळायला येतात. खरंच ताई, तुमच्या दोघांचे पण खूप खूप हे की असे खेळ आपल्या महाराष्ट्रामध्ये खेळले गेले पाहिजेत, जेणेकरून जी अ, विकास आहे मुलांच्या अंग अंग अंगी विकास आहे तो अ, हे नीट झाला पाहिजे. आणि मला खरंच बरं वाटतंय की असले खेळ प्रत्येक प्रभागामध्ये.
कुठे कबड्डीचं आयोजन राजा ठाकूर असेल किंवा त्यांचे मित्रपरिवार, मात जय महाराष्ट्र माथाडी संघटना व शिवसेना यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष सतत ही क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते. विशेष करून अ, या स्पर्धेचे जे आयडॉल आहेत, जसे आजचे वा- वाढदिवसाचे अ, वाढदिवसाचे बॉय म्हणतात ते खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि स- एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेली चार वर्ष राजा ठाकूर आणि त्यांची पूर्ण मित्रपरिवार ही स्पर्धा घेत आहे. ह्या स्पर्धेमध्ये विशेष करून शालेय गटाला जास्त प्राधान्य दिले गेलेलं आहे. शालेय गटातील मग ठाणे जिल्ह्यातील सगळ्या शाळेमधून अडीचशेच्या वर संघ इथे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अ, पुरुष गट आणि महिला गटाचे ते एक ऐंशी संघांनी भाग घेतलेला आहे आणि ह्या सर्व खेळाडूंचा इथे सुरक्षित हिशोबाने अ, विमाही काढलेला आहे, त्यांचं मेडिकल हेल्थचं पण अ, कॅ कॅम्प ठेवलेला आहे, तसेच त्यांची जेवणाची आणि नाश्त्याची सोय केलेली आहे. अशा प्रकारे आयोजन हे भव्यदिव्य आयोजन दरवर्षी केलं जातं. दरवर्षी शिव शिवाजी मैदान इथे ठाण्यात होत होतं, ह्या वर्षी त्यांनी कळव्यात इथे आयोजन केलेलं आहे. आणि मातीतला खेळ टिकावा ह्या दृष्टिकोनातून राजा ठाकूर आणि पूजा ठाकूर यांनी हे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांना अशा स्पर्धा पुढे घ्याव्या त्या हिशोबाने खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय सांग?